भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ काल दुपारी किन्हवली तर संध्याकाळी नडगाव विभागाचा कार्यकर्ता मेळावा शेंद्रुण येथे संपन्न झाला. या मेळाव्यांना महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार पांडुरंग बरोरा, शंकर खाडे, शिवसेना सचिव काशीनाथ तिवरे, महिला नेत्या विद्याताई वेखंडे, तालुका प्रमुख बाळा धानके, मनोज विशे, रश्मिताई निमसे, अविनाश थोरात, संजय निमसे, रवी पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराम मोगरे, पद्माकर केव्हारी, ज्ञानेश्वर तळपाडे, मिलिंद देशमुख, रवी लकडे, गुलाबताई भेरे, जानू हिरवे, दिलीप अधिकारी, सुमित म्हात्रे आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. किन्हवली व शेंद्रूण येथे पार पडलेल्या या दोन्ही मेळाव्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपाचा खरपूस समाचार घेत बाळ्यामामांना विजयी करण्याचे आवाहन केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
साहेबांनी सांगितलं, ही लढाई मामा विरुद्ध कपिल पाटील अशी नाही, ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध युतीची नाही, तर ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या विरोधात या ठिकाणी आहे. आपल्याला लोकशाही टिकवायची आहे आणि समोरच्यांना हुकुमशाही आणायची आहे. अबकी बार चारसो पार कशासाठी? तर आज आम्ही लोकशाहीच्या प्रमाणे मग अविनाशजी सांगितलं की आम्हाला स्वायत्त स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे. ही घटना बदलण्याचं पाप या लोकांच्या मनात आहे. आज आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी माईकच्या माध्यमातून काही बोलू शकतो, ते मला अधिकार स्वातंत्र्य दिलेलं आहे. आम्ही या ठिकाणी प्रक्षोभण जर बोललो असेल, ते समोर कॅमेरा लावलेला आहे, व्हिडिओ कॅमेरा, तो का आपला कोणी मॅनेज मॅनेज नाही, तो निवडणूक आयोगाने ठेवलेला आहे. उद्या तीव्र साहेबांनी वाकड्या शब्द केला, उद्या त्यांना नोटीस येईल. मी काय बोललो तर मला नोटीस येईल, पण आम्ही नोटिसांना अशा भीक घालत नाही. खूप झालं आता.
यहाँ शिवाजी डोला था, देखो मुल्क मराठों का ये, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पे आग लगी थी, हर पर्वत पे आग लगी थी, हर पर्वत एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था.
यही शिवाजी ने रखी थी, यही शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की. इस मिट्टी से तिलक करो, ये मिट्टी है बलिदान की, ये मिट्टी है बलिदान की. महाराष्ट्र धोक्यात आलाय, ही महाराष्ट्राची माती धोक्यात आले आणि म्हणून या पवित्र मातीच्या रक्षणासाठी ही निवडणूक आहे. खरं ही निवडणूक याकरता नाहीये, ही निवडणूक कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामाशी नाहीये, ही निवडणूक सांबरे विरुद्ध बाळ्यामामाशी नाहीये, ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशी आहे. इथं माझ्या छत्रपतींनी आमच्या छत्रपतीच्या टापाच्या गुजरातच्या सुरतमध्ये जेव्हा दंड नाचला, अजूनही तो गुजराती माणूस आपला बदला घ्यायला महाराष्ट्रात येतो आणि महाराष्ट्राचे भडवे त्याचे पाय चाटत असेल तर मराठी माणूस तुमच्यासारखा मर्द मावळा हे खपवून घेणार नाहीये.
आपण बघितलं की ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक म्हणजे काय ग्रामपंचायतीची निवडणूक किंवा जिल्हा परिषदची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. आणि ह्या देशाचा देशाचा कारभार पाहण्यासाठी किंवा तुमच्या आमच्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी आपल्याला आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. आणि तो प्रतिनिधी कसा असावा? तो प्रतिनिधी सर्वसामान्य माणसांमध्ये वावरणारा असावा, तो प्रतिनिधी सर्वसामान्य माणसांच्या गरजा ओळखणारा असावा, तो प्रतिनिधी सर्वसामान्य माणसांना पुढे घेऊन जाणारा असावा. आणि तशाच पद्धतीचा आपला उमेदवार बाळूमामा म्हात्रे आहे.
मागच्या आठवड्यामध्ये शहापूर येथे गद्दार सेनेचा मेळावा झाला आणि त्या गद्दार सेनेच्या मेळाव्यामध्ये एका शहापूर तालुक्याच्या जिल्हा प्रमुखांनी आपल्याला शिल्लक सेना म्हणून संबोधलं. मी त्यांना या व्यासपीठावरून चॅलेंज करतो की ही निवडणूक मशालवर नाहीये आणि धनुष्यबाणावर पण नाहीये, परंतु ज्या दिवशी मशाल आणि धनुष्यबाणाची लढाई होईल त्या दिवशी मी दाखवून देईल शिल्लक सेना कोण येते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की शिवसैनिकांनो पेटून उठा आणि हीच वेळ आहे त्यांना आपली ताकद दाखवण्याची. मी राष्ट्रवादीच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सांगतो, शिवसेनेच्याही कार्यकर्त्यांना सांगतो, आपले गावागावातील आपापसात मतभेद सोडून द्या. ही लढाई आपण देश आणि संविधान वाचवण्यासाठी लढतोय. आज देशामध्ये महागाईचा भस्मासूर आ वाचून उभा आहे. आपण सर्वांनी जेव्हा एक दिलाने काम कराल, तुम्ही म्हणाल की एका सदस्याने काही होत नाही, परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की थेंबे थेंबे तळं साचतंय. आज बाळ्या मामा म्हणून आपले जे प्रतिनिधी या लोकसभेत जातील तेव्हा आपल्या सर्वांचा आवाज तिथे बुलंद होईल.
पस्तीस हजार कोटीचा विषय बऱ्याच दिवसापासून इथं रेंगाळतोय रेंगाळतोय, पण ते पस्तीस हजार कोटी मधले शहापूरमध्ये किती आले ते काय समजायलाच मार्ग नाही, अजून त्याचा आकडाच सापडत नाही. आम्ही बरेच दिवस आम्ही धुंडाळतोय का खासदाराचे पस्तीस हजार कोटी गेले कुठे, पण ते पस्तीस हजार कोटी सापडत नाही, पण पस्तीस किलो बाकी सापडलेत आम्हाला.
पस्तीस किलो सापडलेत आणि ते तहसीलदार मध्ये, पोलीस स्टेशन मध्ये तिथं ते बसून ठेवलेले आहेत खासदारांनी. त्याचा शोध आम्हाला पस्तीस किलोचा लागलेला आहे. त्यांच्याकडे बघा विषय आता राहिले नाहीत. म्हणजे सहा महिन्यापूर्वी जर आपण बघत असाल तर भारतीय जनता पार्टी सांगत होती की आम्ही एकतर्फी निवडणूक जिंकतोय, आमच्याकडे समोर उमेदवार नाहीये, असंच बोलत होती ना की तुम समोर उमेदवारच नाहीये महाविकास आघाडीकडे. आणि जेव्हा जसे जसे दिवस पुढे उलटी गेले, महाविकास आघाडी आपली तयार झाली, हातात हात घातले सगळ्या कार्यकर्त्यांनी, तेव्हा उमेदवारांची आपल्याकडे रस्सीखेच महाविकास आघाडीकडे अगदी चार नाही, पाच नाही, सहा उमेदवार आपल्याला माहिती असेल, सहा उमेदवार इच्छुक झाले. कशासाठी इच्छुक झाले? पडण्यासाठी का? इच्छुक याच्यासाठी झाले की महायुतीचा उमेदवार इथे कुठेच टिकू शकत नाही, भाजपचा उमेदवार कुठेच टिकू शकत नाही, म्हणून सहा उमेदवार इच्छुक झाले. आणि सर्व शहापूर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची एकच इच्छा होती, जोही महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या मागे ठामपणाने उभे राहायचं. आणि जेव्हा असं घडलं तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणजे कालची अशी परिस्थिती आमच्या लक्षात आले की त्यांचीच भांडणं चालू झालेली आहेत.